अरे आसमंत दणाणलं पाहिजे, दिल्लीच्या तख्तापर्यंत आवाज गेला पाहिजे. शेवटपर्यंत सांगा, दिल्लीच्या तख्ताला लय भारी कोण? लय भारी कोण? दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार. दिल्लीच्या तख्ताला लय भारी शरद पवार. मागच्या आठवड्यात मोदीजी आठवड्यात मोदीजी आपण महाराष्ट्रात आला होतात, आमच्या दैवताविषयी आपण आत्माविषयी बोललात. अहो, या महाराष्ट्राला किळस तर आलीच, पण आमच्यासारख्या लाखो कार्यकर्त्यांच्या इथे जखम झाली, काळजाला जखम झाली, कारण आमच्या दैवताविषयी तुम्ही बोललात, साहेबांविषयी बोललात. तर या ठिकाणी या महाराष्ट्राचं दोन ओळीचं उत्तर ऐकून घेत सर्वांच्या वतीने की ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा करून टाकू आम्ही खात्मा. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा करून टाकू आम्ही खात्मा. आमचे साहेबच आहेत या महाराष्ट्राचा खरा आत्मा, या महाराष्ट्राचा खरा आत्मा. आणि महबूबभाई सारखी हजारो या ठिकाणी जे सच्चे सैनिक आहेत त्यांच्या मनातलं ऐकून घेत, माझ्या मनातलं ऐकून घेत.